नमस्कार मित्रांनो आपण आलेलोश मेंद किंवा श्री कोहिनूर बाकासूरच्या भेटीला खर तर मामांना पण भेटायचं होतं पण मामा काही भेटले नाही पण आपल्याला भेटलेले बाकासूर कधी पळताना दिसेल तरी अंदाजे काय सांगता येत नाही पावसामुळे गडबड चालू आहे त्यामुळे अजून नियोजन काही झालेलं नाही आणि आपले ती जे लाले आहे आणि बाग आहे त्यांच्या विषय झाल्यावर पाऊस वाढल्यावर दिसतील सगळी मैदानात ते पण त्यांना फेरी वगैरे चालू असतं का नाही आता पावसामुळे काय बाहेर जायला जायच नाही ना भरपूर पाऊस चालू आहे आपल्या इकडे हो आणि काल म्हणजे सगळं बऱ्याच ठिकाणी बैल पळा होता पण आपल्याकडचा नंतर असतं ना नार नवरात्र दिवशी होता आणि आपला भाद्रपद असतो म्हणजे नवरात्र चालल्या दिवशी त्यावेळेस आपण बघतो मिरवणूक वगैरे मिरवणूक काढली होती या वर्षी पण त्याच पद्धतीने काही आणि नुकताच तो आता नुक बारा वेळा हिंदू केसरी झालेला आहे त्याविषयी काय नाही आनंद वाटतो तुमचं आणि त्याच बॉन्डिंग एक वेगळ्याच पद्धतीचं आहे मागाशी पण ज्यावेळेस तुम्ही गाडी मधने तिथे आला होता त्यावर तुम्हाला बघून तो आवाज देत होता नाही कधी माहिती आतमधून बाहेर गेलो तरी बाहेरून आतमध्ये आलो तरी त्यांनी बघितलं की तो लगेच उठून उभा राहतो आणि तुमचं त्याच चो बॉन्डिंग आणि प्रेक्षकांचं त्याच्यावर असलेलं प्रेम हे दोन्ही आहे हो प्रेक्षकांविषयी किंवा प्रेक्षकांच्या प्रेमाविषयी काय सांगा बैलच अखंड महाराष्ट्राचा आहे त्यामुळे सगळी त्याच्यावरती खूप जेव्हा प्रेम करतात हे म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही हे वाक्य बोलत असता आणि अनेक जणांचे मन जिंकत असता आणि बकासूर पण त्याचप्रमाणे नवीन जण या पैऱ्यामध्ये विक्रमावर विक्रम करत पुढे विक्रमा आता विक्रमादित्य पण मागे त्याला नाव दिलं होतं हो तर ते चालूच आहे त्याच आता थोडक्यात बारा वेळा तर झालेलाच हिंद केसरी अजून दोन मैदाना तुम्ही पण माग म्हटलं होतं की डबल सप्त हिंद केसरी हो अजून दोन हिंद केसरी कि तब्यात की डबल सप्त्री ते दिवाळीच्या आसपास असतातच ना हो देल दन्युणार। दन्युणार। आता ओळखीचं मैदान येईल मग तसं गावच मैदान येईल हा बर तुम्ही माहिती दिली तुमचं जेव्हा मौल्यवान वेळा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद यायचा होता की आता तुमच्याबरोबर जी टीम असते तुमची तुमच्याबरोबर मुलं असतात तर त्यांचं कसं नियोजन ठरतं म्हणजे आता उद्या जर मैदान असलं तर कुठल्या पद्धतीत ते ठरत कंटिन्यू पोर आपली वाट्यावर मैदानला मग माहिती असते की मामा सांगतात कोण सांगतात उद्या सर पळायला जाणार आहे मग त्या आदल्या दिवशी आपले रेडी होऊन बसावरती येतात म्हणजे सर्वसाधारण बकासोरची तयारी कशी असते समजा उद्या जर पळायचं असेल तर मग किती वाजता निघतात जर सातारा भागात मैदान असेल तर चार वाजता भरून इथून हालावं लागतं वाट्यावरून मग त्याच्या आधी दोन तास उरकायला घ्यायला लागत म्हणजे जवळपास रात्री दोन वाजता पाटे हो आता तिकडे विरकरवाडीला माहित ना तवा नाही का दहा वाजता गोट्या वाल ती पोरं आणि साडे बारा एक वाजता तर पाणी तापाय ठेवलं होतं दोन वाजता बैल धुवून रंगून बिंगून रेडी करून तीन वाजता बैल टेम्पोत भरला म्हणजे थोडक्यात ज्या वेळेस पळायला जायचं असतं त्यावेळेस त्याला गरम पाण्याने आपण आंघोळ वगैरे हो आणि मग साधारणतः किती तासाचा प्रवास असतो हा जनरली तर जस आपल्याला लांबासन तसं आपल्या पुणे भागात असलं की सहा सहा वाजता निघतो आणि सातारा भागात असलं की चार चार आसपास निघावं लागतं म्हणजे चार पाच तास लागतात चार तास कंटिन्यू साताराला जायला किती वेळ लागतो आपल्याला चार तासाच्या पुढेच लागतो चार साडे चार तास चार साडेचार ते पण आता रात्री ट्रॅव्हलिंग थोडस चांगलं होतं आणि येताना ते पैसे जास्त वेळ लागत ट्रॅफिक ट्रॅफिकमुळं लवकर जरी आलं तर मग ट्रॉफी लागते आपल्या भागामध्ये आणि जर मग दहा अकराचं पुढे आलो तर मग नाही लागत ट्रॉफी तसं जर खरं सांगायचं गेलं तर आपण फक्त बाकसू तो यशच मोजतोय पण त्याच्या मागे खूप मोठे कष्ट आहे कारण जर रात्री एकत्र यायचं तयारी करायची रंगवायचं परत जायचं त्यानंतर बाकासूर ज्याच्या त्याच्या नियोजित पायऱ्यामध्ये पडतो आणि त्यानंतर जो पुढचा त्याचा निकाल थोडक्यात जागा बदलली लोक आणि मैदान बदलले की त्याचा रेकॉर्ड बदलत चाललाय आणि येताना पण तुम्हाला जवळपास रात्रच होत असेल मग या कॅल्कुलेशन टायमिंगला हो हो एक मैदान म्हणलं की बावीस ते चोवीस तास तर तुमचे चोवीस तास जातेच हो एवढं कष्ट आणि ते सातत्य म्हणजे ही त्याने तुम्हाला दिलेली एक प्रेरणाच म्हणावं लागेल हो तुमचं कष्ट झालं त्याचं यश झालं याच जे बॉन्डिंग आहे ते काही सोपं नाही म्हणजे आपण जस्ट म्हणतो बैलगाटात शर्यत क्षेत्र नाद वगैरे पण सांगायला लागल की त्याच्या मागे कष्ट पण तितकं श्रेष्ठ आणि मागचे कष्ट नाही दिसत कारण जी शर्यत असते कोणता पण समजा गाठाचा फेरा असतो सेमीचा फेरा असतो फायनलचा फेरा असतो हा अंदाज बावीस ते तीस सेकंदाचा असतो त्यात ठरलेली असती किंवा होत असती पण त्या तीन फेऱ्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर एक मिनिट पण होत नाही एक मिनिटापेक्षा थोडस जास्त वेळच तो पळत असतो पण त्याच्या सगळं कॅल्क्युलेशन जर केलं तर इतक्या वेळ त्याच तयारी करणं तुमचं सगळ्यांचं एकत्र येणं जाणं आणि पूर्ण दिवस जातो तेव्हा एक मैदान होतं थोडक्यात त्याच्यामुळं कष्ट तुमचं पण खरं खूप मोठं आहे त्यानंतर तुमच्या मामानचं जे नियोजन असतं तो पण त्याचा एक यशाचा भाग असतो हल्ली मला बरेच जण कमेंट मध्ये विचारत असतात की वैभव सर कुठे मला एकदा खाली गणपतीच्या स्टॉलवरती भेटले पण होते आपण तिथं गणपती पण बुक केला होता तिथे गोट्यावर मध्ये आधी येत असतात गोट्यावर रोज चक्कर असते गोट्यावरती पण मैदान आल्या घराचं बी थोडस काम चालू आहे त्यामुळे ते बघायला फोन नसतं याच्या काळात थोडक्यात दिसतील म्हणजे आता थोडेसे oh. दिवस पावसाचे वगैरे म्हणून गेले त्यांचं काम पूर्ण झालं oh. येत्या काळात मैदानात पण आपल्याला सगळ्यांना दिसतील oh. तुमचं कष्ट आणि बकासूरच श्रेष्ठ यश सलाम आणि तुमची तुमची सगळ्या टीमची साथ अशीच पुढे चालत राहू आणि बकासूर विक्रम विक्रम करत राहू याच शुभेच्छा आणि तुम्ही जो मौल्यवान वेळ वेळ दिला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद